साईभक्त श्री रवि नारायण करगळ बंधू, राहणार चव्हाणवाडी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे यांनी सालाबादप्रमाणे यावर्षी देखील ३५०० किलो केशर आंबे हे श्री साईबाबा संस्थानला देणगी स्वरूपात दिलेत, अशी माहिती श्री साईबाबा संस्थानचे माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडलीकर यांनी दिली आहे. मंगळवारी 27 मे रोजी संस्थांच्या साई प्रसादालयामध्ये साई भक्तांच्या प्रसाद भोजनासाठी या आंब्यांच्या रसाचा समावेश करण्यात आला. पंढरीनाथ पगार, सी 24 तास, शिर्डी.
आशिया खंडातलं सर्वात मोठं प्रसादालय हे इथे चालवलं जातं. या ठिकाणी आशिया खंडातलं सर्वात मोठं प्रसादालय हे इथे चालवलं जातं. या ठिकाणी दररोज जवळपास 40 ते 45 हजार साई भक्त जे आहेत ते नियमितपणे प्रसाद घेतात. प्रसाद म्हणजे पूर्ण जेवण आहे. 2 भाजी, वरण भात, चपाती आणि स्वीट असं पूर्ण जेवण जे आहे ते प्रसादालयामध्ये भक्तांना दिलं जातं. बाबांचे भक्त जे आहेत, बाबांचं दर्शन घेतल्यानंतर मोठं भरभरून दान या ठिकाणी करत असतात.